ती प्रत्येक वेळेची तुम्ही चार दिवसाची वेगवेगळी पट्टी दिलेली आहे. मी काय करणार आहे?
जसं विकलंय तसंच ना, ते काय एकदम जातं का कोणा?
दोन दोन किलोनी विकतो माल माझा, पाच किलो माल विकतो, पाच किलोनी माल विकतो.
कॅमेरे बघा, सीसीटीव्ही फुटेज बघा, सीसीटीव्ही फुटेज बघा.
ती तुम्ही इथे घेऊ शकत नाही साहेब.
हा, हे दहा घेऊ शकत नाही.
हा बस.
चल, कुठं जायचंय?
हा काय काय कशासाठी?
कुठं मीडियात जायचं? चल, मी येते, चल. तसलं नका बॅग आले. तुझा तुझा माल टाकलाय ना तुला आम्ही बघतोय ना.
नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांचे हे नुकसान करता का? अंगावर येता काय माझ्या? अंगावर येता, अंगावर येता. थांबा थांबा, अंगावर येतात ते.
थांब की रे निलेश, थांब की.
मी त्यांच्याशी लिगली बोलतोय, तुम्ही हा करणारच आहे, शूट करणार.
तुला मी काय सांगतोय, तुझा मालाची तुझी नोंद बघ ना.
ऐका, तुमचे तुम्हाला वाटत असेल सोपं नाहीये हे. तुम्हाला मी एक, तुम्ही अंगावर काय येताय माझ्या?
काय चल ना, तुला अंगावर थांब, चल.
चल ना माझी. हा चल काय, हा चल, हा बर बर.
अंगावर नाही मार्केट बघा ना.
हा
नाना काय म्हणतोय तुमचा माल
एक मिनिट भैया,
तुम्हाला राव लिगली विचारलं तर तुम्ही मारताय.
कधी मारलंय?
थांबा थांबा.
ऐका तावरे,
तुम्ही तावरे, तुम्ही आज आलाय का मार्केटमध्ये?
ह्यांनी हो मी आजच आलोय, कारण आम्ही तीन तीन महिने कष्ट करतो आणि तुम्ही त्या कष्टाचे फळ असं देताय आम्हाला.
तुम्हाला जनरल नॉलेज आहे का?
तुम्ही माल आमचं हे सांगतायत,
ऐका, तुमचा माल माल
तुम्ही दोघं बोलणार, मी ते
अंगावर लावताय डायरेक्ट. मारायचंय का मला? मारा, चला मारा. थांबा थांबा,
थांबा,
भांडणं नाही, मी लिगली बोलायला तो.
सोल्युशन काढायचंय ना ह्याच्यावर.
सोल्युशन नाही हे, तुम्ही आधी चूक केली. सोल्युशन काय? थांबा आप्पा.
हे तेवढीच पट्टी देत नाही.
हा तेवढीच पट्टी माझी देत नाही ना? हो चालेल चालेल चालेल, thank you so much. हा काय काय परत बोला.
कुठं जायचंय तिथे जा, पट्टी मी देणार नाही.
एवढीच एवढीच
काय?
हो काका,
अरे मी बघतो ना काय ते.
हा
मी त्याला बघू म्हणलेलं,
हो तावरे,
हा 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 येतो, चला.
त्यांनी व्हिडिओ शूटिंग काढायला सुरुवात केली. मग व्हिडिओ शूटिंग काढायची काय ऐका, तुमचं व्हिडिओ शूटिंग करतोय आणि मी आप मी काय म्हणलं, तुमच्या जीपे का बघू आपण.
करणारच करणार हो. लिगली लिगली तुमच्याकडे आहे ना?
आपण चेक करू.
मापाड्याकडे जाऊ ना, मापाड्याकडे जाऊ आपण. चला, ज्यांनी माप घेतलं त्यांच्याकडे जाऊ. चला
माल घेऊन बाहेर तो आलता.
आप्पा ऐका की कोण आलत ना?
माल घेऊन कोण आलं? माल घेऊन तो तो आलता का?
हो मी चालतो.
ज्याला आणलेलं त्याला लावून दे.
असले असले अरे रावकी तुमची चालणार नाही,
एक
असले अरे रावकी चालणार नाही तुमची.
करायची नाही. आम्ही बी राज नाही करत इथं शंभर शेतकरी.
ऐका की एकोणीसशे रुपये पट्टी आणि तुमचं साडेपाच हजार रुपये दुसरा डिफरन्स.
तुझ्या तुझ्या एकट्यावर काय करत असं शूटिंगच्या बहाणं
हो ऐका की नाही ना भीती वाटत तुम्हाला? फक्त परत आहे ना शूटिंगला भीती वाटत नाही ना तुम्हाला? कारण तुमची अरे रावकी नाही दिसणारच आहे सगळ्या जगाला. फेसबुक लाईव्ह होणार आहे तुम्ही.
हो हो हो.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आज आपण महत्त्वाच्या विषयावरती संवाद साधणार आहोत.
आपण पाहतो महाराष्ट्रासह देशातलं जे शेतीचं चित्र आहे, ते शेतीचं चित्र देशाच्या उत्पन्न वाढीसाठी खऱ्या अर्थानं देश अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी स्वयंपूर्ण झालाय, हे चित्र दिलासादायक आहे. मात्र खऱ्या अर्थानं जो जगाचा जो पोशिंदा ज्याला म्हणतो, जो शेतकरी आहे, जो रात्रंदिवस काबाड कष्ट करतो आणि हा जगाचा पोशिंदा संपूर्ण ह्या जगाला जगवण्याचं काम करतो, तो जगाचा पोशिंदा मात्र आजचं जर चित्र बघितलं, शेतमालाला मिळणारा दर आणि उत्पादन खर्च, तो शेतमाल पिकवण्यासाठी लागणारा जो उत्पादन खर्च असेल तर ती ती जर तफावत बघितलं बघितली तर शेती आज न परवडणारी झालेली आहे. एकीकडे आपण गेल्या गेले काही दिवस बघतोय, एकीकडे पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाने हवा हाहाकार माजवलेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं अपरिमित नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने जी दिलेली मदत आहे ती मदत मात्र तुटपुंजी आहे. अशा अवस्थेमध्ये दिवाळीचा सण तोंडावरती आहे. या दिवाळीचा सण तोंडावरती असताना एक युवा शेतकरी, ज्या इंदापूर तालुक्यातील सणसर हे गाव आहे, हे आहेत निलेश तावरे, हा युवा शेतकरी आहे. त्याने कोहळा पिकवला होता आणि पिकवलेला कोहळा बारामतीच्या बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचा जे मार्केट आहे, उपबाजार समिती जवळच आहे, त्या ठिकाणी तो घेऊन गेला. साधारणतः दोनशे ते सव्वा दोनशे किलो कोहळा त्याने त्या व्यापाऱ्याला दिला. मात्र त्या व्यापाऱ्याने या निलेश तावरे यांच्या परस्पर नव्वद किलोची फक्त नव्वद किलोची जी पट्टी असते ती सुपूर्द केली आणि दर मात्र मातीमोल दिला असा त्यांचा आरोप आहे. या संदर्भातील सविस्तर व्हिडिओ निलेश तावरे यांनी तो शूट केला आणि तो समाज माध्यमावर माध्यमावरती व्हायरल झाला. त्या व्हायरल व्हिडिओमध्ये मात्र त्या व्यापाऱ्याचा जो मुलगा आहे तो अरेरावीची भाषा करतो आणि ह्या शेतकऱ्याला कशा पद्धतीनं काय करायचं ते जा, हा व्हिडिओ कुठं मीडियाला दाखवायचं ते दाखव, अशा पद्धतीची भाषा करतो. मात्र त्या ठिकाणीच तो व्यापारी जो असतो, त्या मुलाचे वडील असतात, ते मुलाचे वडील पुढे येऊन सांगतात की किती रुपये तुमचे झालेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर व्हिडिओ पाहिला तर व्हिडिओ तो संताप येणार आहे. एकीकडे आपण बघतो हा जगाचा पोशिंदा जगाचा पोशिंदा रात्रंदिवस कष्ट करतोय. आज जर आपण बघितलं बी बियाण्यांचे दर, मशागतीचे दर आणि मजुरांचे दर जर पाहिलं, मजुरांचे बर दर जर पाहिलं तर ते जर ते दर आहेत ते दर गगनाला भिडलेले आहेत आणि मिळणारं उत्पन्न वास्तविक आता कुठलाही शेतकरी शेतीमध्ये कसत असताना एकंदरीत मशागतीला खर्च किती झाला, बियाण्यांना खर्च किती झाला आणि मजुरांना किती खर्च झाला आणि मिळालेलं उत्पन्न किती मिळालं हे हे गणित असतं. वास्तविक पाहता त्या कुटुंबातील चार ते पाच माणसं रात्रंदिवस त्या शेतीमध्ये राबत असतात. आज एका व्यक्तीला जर म्हणलं, एका मजुराला म्हणलं तर साधारणतः चारशे ते पाचशे रुपये मजुरी मिळते आणि घरातील राबणारी जी चार लोक आहेत त्या चार लोकांचं जर मजुरीचा दर जर त्या शेतकऱ्यांनी जर कॅल्क्युलेशन केला आणि मिळालेलं जर उत्पन्न बघितलं तर शेती मात्र तो शेतकरी हा हे जर गणित त्याच्या लक्षात आलं तर तो शंभर टक्के नाउमेद झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र जगाचा जो पोशिंदा असला तो घरातील चार लोक राबतात याचा त्याने कधीही विचार केलेला नाही. आता आपण निलेश तावरे यांच्याशी संवाद साधूया. निलेश, काय प्रकार होता? कारण तो त्या व्यापाऱ्याला निलंबित करण्याचा निर्णय बाजार समिती प्रशासनाने, बारामती बाजार समिती प्रशासनाने घेतलेला आहे, तर काय विषय आपण त्यांच्याशी आपण थोडक्यात जाणून घेऊया. निलेश, काय सांगाल?
आपण आपल्या शेतीमध्ये कोहळा या पिकाचं आपण उत्पन्न घेतलं होतं. त्या उत्पन्नाच्या याच्यामध्ये आपण ऑलरेडी तो कोहळा मार्केटला एक वीस बॅगा आपण ऑलरेडी चांगल्या मालाच्या आपण तिथे घेऊन गेलो होतो. दहा बॅगा आपण एका व्यापाऱ्याकडे दिल्या होत्या. दहा बॅगा आपण ह्या मे प्रवीण सुदामराव भोईटे हे ऑलरेडी त्या मार्केटमधले व्यापारी त्यांच्याकडे आपण दिला होता. तर तो माल आपण दिल्यानंतरून त्यांनी आपल्याला जो भाव आहे तो भाव देताना दुसऱ्या व्यापाऱ्याकडे तीस रुपयाचा दर आला, ह्यांनी आपल्याला वीस रुपयाचा दर दिला. दर ठीक आहे, चला. त्याच्यानंतरून आपण तो जो माल आहे जो सव्वा दोनशे ते आपला दोनशे तीस चाळीस किलो पर्यंत भरायला पाहिजे होता माल, तो माल त्यांनी आपला कमी दर कमी वजन दाखवून नव्वदच किलोची आपल्याला पट्टी दिली. ती बी पट्टी आपल्याला एक महिना दहा दिवसानंतर न दिली. चार वेळेस पट्टी मागायला गेलो, चार वेळेस पट्टी आपल्याला त्यांनी दिली नाही. उद्या देतो, या दोन तीन दिवसांनी लिहायची राहिली आहे. त्या पट्टी सुद्धा त्यांनी चार पाच दिवसाच्या पट्ट्या चार पाच फॉर्म मध्ये बनवल्या, म्हणजे चार पाच पट्ट्या बनवून दिल्या. त्या सगळ्या फेक पट्ट्या बनवून दिल्या. ह्या पट्ट्या देताना सुद्धा ज्यावेळेस त्यांनी आपला दर मिळालेला आहे, आपलं वजन जे आहे ते सुद्धा त्यांच्याकडे क्लिअर भरलं नाहीये. एकशे तीस ते एकशे चाळीस किलो पर्यंत त्यांनी आपला काटा मारला, दहा रुपयाचा दरामधला रेट मारला. ही सगळी परिस्थिती इतकी भयावह आहे की हा जाब विचारण्यासाठी ज्यावेळेस मी त्यांच्याकडे जातोय, रविवारी बारा तारखेला मी गेलो, तर त्या दिवशी गेल्यानंतरून त्यांनी जाब विचारायसाठी एक मिनिटही माझं ऐकून न घेता डायरेक्टली अंगावरती धावून येणं, हे जा कोणाकडे जायचंय, उर्वाच्य भाषेमध्ये त्यांची थोडक्यात एक अरेरावकी म्हणा, त्यांचा एक जो ॲटिट्यूड होता तो एकदम वेगळाच ॲटिट्यूड होता. आपण त्यांना म्हणतोय की तुम्ही माझ्याशी थोडंसं व्यवस्थित बोला. तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसत असेल की मी माझ्या पट्टीसाठी आलोय की माझी ही पट्टी नव्वदच किलो का, बाकीचा उरलेला माल कुठे आहे? तुमचा माल खराब झालाय, फेकून दिलाय, कुठे फेकून दिला? मग तो माल कसा खराब होऊ शकतो? कोहळा हा खराब होणारा मालच नाहीये. कोहळा हा सहा सहा महिने टिकणारा माल आहे. आणि या मालाची जर हे आज अशी अवस्था करून मा आपल्या शेत मायबाप शेतकऱ्यांना जर हे दमदाटी करून त्यांची जर अरेरावकी करून जर ते त्यांचा जर लुटालूट करण्याचा जर हा डाव कायम साधत असतील, असंख्य शेतकरी सर गप्प बसतात ऑलरेडी, ह्याच्यात अजिबात कोणी नादी लागत नाही, कोणी म्हणतं राहू द्या. एखादाच शेतकरी वन पर्सेंट शेतकरी कुठेतरी ती एक चान्स घेतो, भूमिका घेतो आणि याचा अर्ज देऊन कुठेतरी ह्या भूमिकेतनं एक न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो. तोच मी न्याय मिळवण्याचा प्रयत्न केला.
त्या शेतकऱ्याला निलंबित करण्याचा जो निर्णय घेतला त्या संदर्भात काय सांगणार?
शेतकऱ्याला निलंबित करा, शेतकरी नाही सॉरी, तो अडतदार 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 आहे तो, व्यापारी पण नाही म्हणता येईल, तो अडतदार असतो.
व्यापाऱ्याला व्यापाऱ्याला निलंबित.
कारण त्या अडतदाराला ऑलरेडी फक्त तिथं साठ टक्के कमिशन वरती बसवलेला असतं. शेतकऱ्याचा माल घे, माल तिथं ठेव, जेवढ्या ह्याच्यात समोरचा व्यापारी येईल त्या व्यापाऱ्याला विक, त्याला चांगला दर मिळवून दे, हाच का एवढंच काम आहे त्याचा. आणि तुझं साठ टक्के कमिशन घेऊन तू तुझं तू हे राहा, म्हणजे समाधानी राहा. तो समाधानी तसा नाही राहतोय, त्याला फक्त आणि फक्त शेतकऱ्याला लुटायचंय. त्यावेळेस एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून आम्ही ज्यावेळेस न्याय मागायला जातो त्यांना एक लेखी अर्ज दिला. मी लेखी अर्जाची दखल मी त्यांनी तीन दिवस झाला घेतली नाहीये. मग या तीन दिवसामध्ये मी ज्या वेळेस माझा न्याय मिळवण्यासाठी मी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे गेलो, त्यावेळेस तो विषय त्यांनी विचाराधीन घेऊन तो दोन तासामध्ये त्यांनी निलंबनाची कारवाई केली.
आता या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आहेत अमरसिंह कदम, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधू. त्यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्या व्यापाऱ्यावरती कारवाई करावी या संदर्भात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासनाकडे त्यांनी पत्रव्यवहार केला. त्यांनी भेट घेऊन त्यांना ह्या शेतकऱ्याला पाठबळ देण्यासाठी आणि हा गंभीर प्रकार उघडकीस आणण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांच्याशी देखील आपण संवाद साधूया. काय सांगाल तुम्ही?
खरं तर खरं तर हा कृषीप्रधान देश म्हणून आपण टिमकी वाजवतो. राज्यकर्ते सुद्धा मी शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून सांगतो, पण या राज्यामधला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या मतदारसंघामधली कृषी उत्पन्न बाजार समिती आणि हा जो काय बाधित झालेला आहे तो कृषी मंत्र्याच्या मतदारसंघातला हा शेतकरी. या जर शेतकऱ्यावरती जर अशी परिस्थिती असेल तर महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील शेतकऱ्यावरती काय परिस्थिती असेल. आणि आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून वारंवार संघ सांगत असतो की तुम्हाला कारखानदार लुटतायत, तुम्हाला दूध संघवाले लुटतायत, तुम्हाला व्यापारी लुटतायत. ही लुटणाऱ्यांची चैन अतिशय मजबूत झालेली आहे आणि ही कुठंतरी तोडण्यासाठी संघटना आम्ही कायम शेतकऱ्याच्या सोबत आहे. ह्या शेतकरी ज्यावेळेस तीन दिवस पळत होता इकडं तिकडं त्यावेळेस त्याला न्याय मिळाला नाही, पण ज्यावेळेस संघटनेच्या कानावरती ही गोष्ट घडली त्यावेळेस आम्ही ताबडतोब या चेअरमनकडे गेलो आणि त्यांना झालेला प्रकार सांगितला. जर यांना जर कारवाई केलं नाही तर आम्ही अजितदादाला आणि भरणे मामाला धारेवर धरू आणि या शेतकऱ्या या व्यापाऱ्याला तातडीने निलंबित करा अथवा आम्ही आंदोलन पुढचं उभारू. एवढ्या भीतीपोटी त्यांना तात्काळ म्हणजे हा माजलेला व्यापारी व्यापारी म्हणता येणार नाही, हा दलाल, या दलाला दोन तासामध्ये शेतकरी संघटनेचा काय हिसका असतो हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि दाखवून त्यांना दाखवूनही दिलेला आहे. इथून पुढे जर कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय झाला, असा कुठलाही अन्याय असू द्या, शेतकरी संघटना त्यांच्या पाठीशी राहणार आहे. फक्त शेतकऱ्यांनी आमच्या सोबत येणं गरजेचं आहे.
साधारणतः आत्ताच आपण शेतकरी संघटनेचे जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे प्रदेश पश्चिम महाराष्ट्राचे युवा आघाडीचे जे अध्यक्ष आहेत अमर कदम यांच्याशी देखील संवाद साधला. हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार गंभीर प्रकार आहे. वास्तविक पाहता ज्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ही बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, वास्तविक पाहता बारामतीतल्या संस्था, सहकारी संस्था चांगल्या चालाव्या चालाव्यात ह्या दृष्टीनं त्यांनी तशा सूचना देखील प्रशासनाला दिलेल्या आहेत. तसे खडे बोल देखील त्यांनी सर्वसाधारण सभेमध्ये चुकीचं काय दिसलं तर ते खडे बोल देखील सुनावतात. मात्र प्रत्येक गोष्टीमध्ये खऱ्या अर्थानं या नेत्यांनी लक्ष घालण्यापेक्षा जे स्थानिक प्रशासन आहे, तिथलं जे संचालक मंडळ आहे, त्यांनी या गंभीर प्रकाराकडे प्राधान्याने लक्ष देऊन असे प्रकार खऱ्या अर्थानं रोखण्याची गरज आहे. हा बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती राज्यामध्ये एक चांगली नावाजलेली बाजार समिती आहे आणि ह्या बाजार समितीमध्ये व्यापाऱ्याकडून अशा युवा शेतकऱ्याकडून वास्तविकता हा सुशिक्षित असलेला शिक्षित असलेला युवा शेतकरी निलेश तावरे यांच्याशी जो झालेला प्रकार आहे तो प्रकार जर बघितला तर तो संताप आणणारा आहे. महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार समितीमध्ये अशा पद्धतीचं जर चित्र जर होत असेल तर नक्कीच हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला नोष शोभणार आहे. एकीकडं जगाचा पोशिंदा जर अशा पद्धतीनं व्यापाऱ्याकडून नागवला जात असेल, हे देशाच्या दृष्टीनं भयावह चित्र आहे. या संदर्भात राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने प्राधान्याने एक पॉलिसी बन बनवण्याची नितांत गरज आहे. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.